सहा वाजून काही मिनिटाच्या आसपास एक दहा सेकंदाचा धक्का जबरदस्त जाणवला. त्याच्यामध्ये जमिनीमधून असा एकदम बी आवाज येऊन धडल करून वाजला एकदम.
आम्ही एकदम हल्ला गेलो. सकाळी सव्वा सहाचा भूकंप फार मोठा होता, सगळ्यांना जाणवलेला आहे. आम्ही एकदम झोपेतून उठून बाहेर आलो, हादरे बसले आणि गाडी हलली, सिलेंडर हलले, घरामधले कॉट हलले, बेड हलले, मुलं घाबरून बाहेर आले.
असं वाटलं की तिकडून हेलिकॉप्टर यायला बा, मया म्हातारी बा, कोण एवढा लवकर कोणता मंत्री यायला असं असं वाटलं मला. मग ते दणकन वाजली एकदा मागून ते संपा संपायचे तेव्हा. मग तेव्हा मला जाणवलं की शिवानं गलबला केला, अरे पळा रे पळा रे.
हिंगोली, परभणी आणि नांदेड जिल्ह्यातील काही भागात भूकंपाचे दोन धक्के जाणवले. सकाळी सहाच्या सुमारास हे धक्के जाणवले. काही गावांमध्ये भूगर्भातून आवाज येऊन जमीन हादरली आणि या भूकंपाची तीव्रता चार पूर्णांक पाच आणि तीन पूर्णांक सहा रिश्टर स्केल एवढी नोंदवण्यात आली. या भूकंपामुळे कळमनुरी तालुक्यातल्या दांडेगाव परिसरात एक भिंतही कोसळली. या भूकंपाचा केंद्रबिंदू आखाडा बाळापूर पासून पंधरा किलोमीटर असल्याचं सांगितलं जात आहे. वसमत तालुक्यातल्या पांगरा शिंदेगाव आणि परिसरात नेहमीच जमिनीमध्ये गोढ आवाज येत असतात आणि त्यामुळे नागरिकांमध्ये आता आणखी भीतीचं वातावरण पसरलंय. भूकंपामुळे नागरिक सध्या भयभीत आहेत. दोन धक्के भूकंपाचे जाणवलेले आहेत. हिंगोली, परभणी आणि नांदेडमध्ये हे भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत. या भूकंपामुळे कळमनुरी तालुक्यातल्या दांडेगाव परिसरामध्ये एक भिंत देखील कोसळली आणि या भूकंपाचं केंद्रबिंदू आखाडा बाळापूर पासून पंधरा किलोमीटर असल्याचं सांगितलं जात आहे.
त्या.